फराक खाली, फराक खाली कर तू. तू फराक कशाला वर करतेस? हा. मावशी कुठल्या गावची?
तुझ्याची.
पूजाची? पूजाची का पुण्याची? मावशी दातच दिसायला
मला पोरं आले ते म्हणून थांबलो या.
नाही.
बळानं सांगितलं.
पैसा नाही रुपये खिशात आणि कुठं जात असा?
म्हणूनच ते सांगितलं या मग इथं कोणतरी पोर आले ते येणं भाऊजी इथं बाटली.
ते आता काय ते बिगर लग्नाच्या आहेत वेळ तेव्हा पन्नास रुपये दिला ना बस गप बसला आपलं. पैसा खरंच नाही तर रुपया खिशात नाही.
पप्पा काका.
हा सदे
जा की जा का रिसत मग जा.
काय जर रक्षाबंधनला माझं बॉम्बच होते आईच्या आयला खिशात एक रुपया नसतोय माझ्या जर रक्षाबंधनला.
काय
काय मावशे एक हजार भर रुपये दे की उसने.
हसू नकोस की.
होय, देते किंवा म्हणा.
दे की दे की अगं खरंच दे की. दे की मग. नाही पण
दला दला पैसे.
आईच्या लागलं. बोट मोडलं माझं असं मावशे. हा हा फ्रीज मध्ये ठेवलं होतं. पी पी असल्या पावसाळ्यात गार आहे का पाणी? मावशे दे की खरंच दे की अगं.
ए ए ए टोपण काढ बाटली काय ते.
काय
इकायचंय बाटली. बाटली ठेवते इकायचं या.
अगं दे की मावशे खरंच दे की.
नाही की वर
आणि हे पोशाख असला कसला सारखं शिवानी घा घातलाय कुठनं घातलाय असलं काय त्याच्या आईला ही साडी असली कुठली गे- कुठल्या कंपनीची आहे मागवल्या का अमेरिकेतनं आणल्या?
घातलाय नाही.
हा
का रे?
नाही पुण्यात राहिले.
मग <laughs> पुण्यातलं काय हिला म्हणायचं?
नाही गावात आणले मी गावात.
हो का ही साडी बघा पुण्यात आणल्या साडी. नीट दाव की. जा बाहेर बाहेर जा तुला मी बरोबर कॅमेरा मारतो.
घरात
हा हो का जरा फिरून दाव की.
माझा खालचा भाव मेला मी रात्री.
हो का
पप्पा दाखवा मला कधी देत.
मावशे हसून दाव की जरा.
हसून दाव की त्याला मावशी, हसून दाव ना जरा, हसून दाव की मावशीला. मागायला आणि देता याच्यात. मावशी हसून दाव ना,
मावशे
हसून दाव की मग.
मावशे
मावशी
ए सर की तू कुठे या लागले पुढे सर. मावशे ए मावशी ए ए ए ए ए मावशे ए मावशे काय ए?
मावशे, ते नाही, अं, म्हणजे हे नवीन फॅशन मधली साडी आहे का?
होय.
अं, म्हणजे रक्षाबंधनला काढलीस आता का नेसायला? हा,
होय.
हम्म, चांगली दिसते, चांगली दिसते.
पप्पा, मी लागता लाईव्ह बघितलं तुमचं राव तात मामाच्या फोन मध्ये. तुझी मामा आला या.
टॉर्च का चालू केला? टॉर्च का चालू केलाय?
हम्म?
टॉर्च.
हे मावशीचं तोंड दिसणं नुसतं दातच दिसत्यात.
अह मावशी, मावशी हसू नका,
आहे का? मलाच असं येत जे हसायला लागली की.
मावशी, अहो मावशी, अहो मावशी, हसा ना जरा, हसा की मावशी जरा, हसा मावशी, हसा,
हसू नका, हसू नका, हसू नका, हसू नका,
हा.
हसा की, हसा हसा हसा
अहो हसू नका. मावशी बघा, अहो मावशी बघा,
हसा मावशी, हसा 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 मावशी,
अहो मावशी त्यात बघा, मावशी त्यात बघा.
हा.
सात साडी दिली असं नाही दिदीला म्या दोन
हसा मावशी जरा,
बघू राखी.
साड्या दिल्या त्या, त्यातली एक साडी घेऊन
हसा मावशी,
अगं तुटले
जावा.
हसा ना
की राखी,
नाही दोघी.
मावशी, हसा.
अहो, एकटी नव्ह की हो, दोघीला पण द्यायला पाहिजे की नको काय तर?
तुटले की राखी,
तसं म्हणून जमतंय का?
राखी तुटले की हो.
ते पण बिचारे किती दिवसात ना आल्या ना, असं म्हणून जमतंय विटवर ना.